छत्रपती शिवाजी महाराजांना बदनाम करण्याचं काँग्रेसचं षडयंत्र, शिवेंद्रराजे भोसलेंचं वक्तव्य नव्या वादाला तोंड फुटणार. गेल्या काही दिवसांपासून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यामुळे राज्यातील राजकारण तापलेलं पाहायला मिळते. मात्र आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजघराण्यातील असलेले भाजपचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या वक्तव्यामुळे राजकारण चांगलंच तापण्याची शक्यता वर्तवली जाते. छत्रपती शिवाजी महाराज यांना बदनाम करण्याचं षडयंत्र हे काँग्रेसच्या माध्यमातून चालू असल्याची टीका शिवेंद्रराजे भोसले यांनी केलं आहे. काँग्रेसने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या कार्याला महत्त्व दिलं नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. शिवेंद्रराजे भोसले यांच्या वक्तव्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिवेंद्रराजे भोसले म्हणाले की राजकारणासाठी समाजामध्ये तेढ निर्माण करतात आणि आता नंतर जातीयवादी पक्ष म्हणतात, पण आपण हा खोटारडेपणा ओळखला पाहिजे. काँग्रेसच्या माध्यमातून छत्रपतींना बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू असतं आणि त्याचा आपण सगळ्यांनी अभ्यास करायला हवा. आत्तापर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी, भारतीय जनता पार्टीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला, गडकिल्ल्यांना किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिथे जिथे पाऊलखुणा आहेत त्यांना तितकं महत्त्व दिलं तेवढे काँग्रेसच्या राजवटीत कधीही झालेलं नाही हे आम्ही बघितलेलं आहे. आम्हीसुद्धा काँग्रेसमध्ये होतो, माझे वडीलसुद्धा काँग्रेसमध्ये होते, पण कधीही काँग्रेसने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या कार्याला जेवढं लोकांपर्यंत आणायला हवं होतं तेवढं आणलेलं नाही, असंही त्यांनी म्हटलं आहे. शिवेंद्रराजे भोसले यांच्या वक्तव्यामुळे राजकारण तापण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.
दुसऱ्यांनाही करायचं की जातीवादी पक्ष आहे म्हणून हे खोटारडेपणा जो आहे हा आपण ओळखला पाहिजे. आणि हे सगळं जे काही षडयंत्र आहे हे काँग्रेसच्या माध्यमातून छत्रपतींना बदनाम करण्याचं हे चालू असतं. समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करतात मुद्दामून राजकारणासाठी आणि मग दुसऱ्यांनाही करायचं की जातीवादी पक्ष आहे म्हणून हे खोटारडेपणा जो आहे हा आपण ओळखला पाहिजे. आणि हे सगळं जे काही षडयंत्र आहे हे काँग्रेसच्या माध्यमातून छत्रपतींना बदनाम करण्याचं हे चालू असतं, ह्याचा आपण सगळ्यांनी कुठेतरी अभ्यास केला पाहिजे. आतापर्यंत तुम्ही बघा, जेवढं पंतप्रधान नरेंद्र मोदी, जेवढं भारतीय जनता पार्टीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांना किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिथं जिथं पाऊलखुणा उठल्या त्या त्या ह्याला जेवढं महत्व दिलं तेवढं काँग्रेसच्या राजवटीमध्ये कधी झालं नाही हे आम्ही बघितलंय. आम्ही सुद्धा काँग्रेसमध्ये होतो, माझे वडील सुद्धा काँग्रेसमध्ये होते, महाराज मंत्री होते, नाना इथं बसलेत, नानांनी त्यावेळेला जिल्ह्यातल्या, पण कधीही काँग्रेसनं छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या कार्याला, कामाला जेवढी ताकद, जेवढं महत्व, जेवढं त्याला लोकांपुढे आणायला पाहिजे होतं तेवढं आणलं नाही.
Bureau report, S B N Marathi, Satara.